नमस्कार मित्रांनो, Dr. Yogesh Shinde सरांच्या युट्यूब चॅनल आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्यासोबत शारदा नारायण उबाळे, राहणार घनसावंगी हे कुटुंब आहे. त्यांना 15 वर्षानंतर मुलगा झालेला आहे, पुत्ररत्न त्यांना प्राप्त झालेला आहे. चला तर आपण त्यांची चर्चा करूया. दादा, आपलं नाव पत्ता सांगा.
माझे नाव नारायण रामभाऊ उबाळे, राहणार आरगुळी गाव, तालुका जिल्हा जालना.
अच्छा, तुम्हाला हॉस्पिटलची माहिती कशी कळली? अच्छा,
आमच्या गावात पण पाहून.
पाहुण्यांकडूनच.
ओळखीतून माहिती झाली तुम्हाला. अच्छा
पण आमच्या गावातले पहिले
अच्छा, कसं वाटलं तुम्हाला 15 वर्षांनी मुलगा झाला, खूप आनंद झाला. आधी दुःख होतं समजा, आता खूप बरं वाटतंय, फॅमिलीमध्ये पूर्ण आनंद आहे. ताई, तुम्हाला कसं वाटतंय?
एकदम छान वाटतंय.
छान वाटतंय. आधी थोडं दुःख होतं, जवळजवळ आशा सोडून दिली तुम्ही.
दुःख तर होतच. सोडून दिली आता
बरोबर आहे. खूप आशेने तुम्ही आला होता, तुमचं स्वप्न पूर्ण झालं. ठीक मॅडम,
पेशंटला 15 वर्षानंतर हे सुख भेटलेलं आहे, कारण त्याच्या अगोदर त्यांना एक 18 वर्षाची मुलगी आहे. त्यांच्यानंतर त्यांना म्हणजे प्रेग्नन्सी राहतच नव्हती त्यांची, कारण ट्यूब ब्लॉक असल्यामुळं. पण त्यांनी भरपूर जणांकडे पण दाखवलं, पण त्यांना कुठेही मार्गदर्शन व्यवस्थित भेटलं नाही. त्यांच्या पाहुण्यामार्फत त्यांनी मी अँड मम्मी हॉस्पिटलची भेट घालून Dr. Yogesh Shinde सरांना भेट देऊन त्यांनी ही ट्रीटमेंट सुरू केली आणि आज ते व्यवस्थित त्यांना परत मुलगा प्राप्त झाला व्यवस्थित. कारण काही कारणास्तव त्यांचा मुलगा, काही म्हणजे शेतकरी आहेत ते, आणि काही कारणास्तव त्यांचा मुलगा डेथ झाला. त्यांना अशा आशाच नव्हती की त्यांना परत हा मुलगा होणार आणि परत त्या प्रेग्नेंट राहणार. पण त्यांनी Dr. Yogesh Shinde सरांची भेट घालून त्यांनी ट्रीटमेंट केली आणि आज त्यांना परत मुलगा झालेला आहे आणि त्यांची फॅमिली खरोखर खरंच खूप खुश आहे.
सरांचे आभार. सरांचे आभार.
सरांचे आम्ही खूप खूप आभार. सरनी आम्हाला सर्व माहिती दिली आणि आशा सहकार्य केलं आणि त्यांनी खर्च व्यवस्थित होता आमचा.
पूर्ण सहकार्य केलं आणि खर्च व्यवस्थित होता ना?
पूर्ण ते व्यवस्थित केलं, त्यांचे खूप आभार.
पूर्ण स्टाफ कसा वाटला तुम्हाला? हॉस्पिटल सगळं व्यवस्थित आहे?
व्यवस्थित आहे पूर्ण, सर पण व्यवस्थित आहे सगळे.
ठीक आहे. शेवटी मित्रांनो, मी अँड मी परिवाराच्या वतीनं या कुटुंबाला खूप शुभेच्छा देतो आणि त्यांनी त्यांच्या भावना व्यक्त केल्या, मनोगत व्यक्त केलं, त्याबद्दल त्यांचे आभार मानतो. धन्यवाद.